इकडे ना उद्या संध्याकाळी.
पाणी ना
तुम्हाला दिलं का?
हा, चालेल, उलट चांगलं.
दोन्ही हाताने. आता काय राहिलं?
कसेल सगळे.
हळदी कुंकू लावताना हे केलं तरी आता एक एक ऍक्शन नको, वेळ झालाय.
आता तुमच्या तोंडाकडे पण
हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. आणि आज कसं मकर संक्रांतीनिमित्त काही जणांचे ओशे असतात. तर मी कोकणातली आहे आणि माझं माहेर माझं माहेर कोकणातलं आणि माझं सासर कोल्हापूरचं. तर आमच्या भागात आहे ना गणपतीचे ओशे असतात. गौरी गणपतीला आमचे ओशे पूजले जातात. तर काही भागात आहे ना आजच्या दिवशी ओशे पूजले जातात, म्हणजे मकर संक्रांतीला. तर आमच्या बाजूला राहतात म्हणजे काही गावातले, म्हणजे असं प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्या गावची वेगळी पद्धत आहे, तर त्या गावातल्या वेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे पुण्या साईडचे जास्त करून आजच्या दिवशी ओशे पूजले जातात मकर संक्रांतीला, आणि सातारा साईडचे अर्धे ओशे गणपतीला असतात, तर अर्ध्यांचे ओशे आजच्या दिवशी असतात. तर आज त्या ओशे आहेत. तर दरवर्षी त्या म्हणजे त्या भागातले लोक आम्हाला बाहेर म्हणजे त्यांचे ओशे असतात ना, तर ते वहिनी काकी वगैरे आहेत, तर त्या आम्हाला बोलवून आहे ना म्हणजे त्यांचे ओशे पुजलेल्यातली फळं आम्हाला हळदी कुंकू लावून देतात, तर सवाष्णींना बाकीच्या. तर दरवर्षी आम्हाला ते बाहेर आम्ही ते चाळीतच सेलिब्रेशन करतो, सगळं पूजा करणार आहे, म्हणजे त्यांनी ओशे पुजलेले ना आम्हाला हळदी कुंकू लावून देणार आहेत. तर ते करण्यासाठी तर ते पूजा करण्यासाठी आम्ही आता तिथे जातोय. तर तुम्हाला दाखवेल मी ते पण. कसं वेगवेगळ्या गावची वेगवेगळी पद्धत असते आणि काहीतरी असं युनिक आपल्याला बघायला भेटतं. आपल्याकडचं वेगळं असतं. आपण एका गावातले असले तरी म्हणजे जरी समजा आता एकच मोठं असं सिटी असते एकाच गावात, तर गाव छोटे छोटे वेगवेगळे असते, तर प्रत्येक छोट्या छोट्या गावची पद्धत पण वेगळी असते एकाच गावात असून सुद्धा. तसं हे वेगळी पद्धत आहे आणि वेगळी पद्धत बघायला खूप आवडेल. म्हणजे मला तर थोडंफार माहिती आहे ह्यांचं, आता हे करतात, गेले तीन चार वर्ष झाले मी त्यांच्यासोबत असते, त्यामुळे मला माहिती आहे. आणि तुम्हाला सुद्धा दाखवेल मी व्हिडिओ थ्रू आता ते लोक कसं करतात ते. यायचं
हम्म, चालेल ना.
मस्त वाटतं.
आम्ही सगळ्यांनी यायचं यांच्याकडे असं, म्हणजे त्यांना तुटायला जमत नाही ना.
हा हा पुजणार आहे है ना प्रांश?
बसाव कोण बसते?
बस नीलम.
नाही बसा तुम्ही पहिले.
खाली बसायचं
असं तर काय
दीदी घे ना ह्याला जरा दोन मिनिटं.
त्यांना रोज तीच
व्हिडिओ
ते कालची पूजेची मग आरुष दिसतोय ना
भारी आहे.
बघितलं अजून.
माझा पहिला हे आहे तो सबस्क्रायबर आवडीचा, आवडीन व्हिडिओ बघतो आरुष.
कोण आरुष ना? आणि परत सांगेल हा मी मस्ती करतो लोळते नाही तुम्हाला घरी लोळायला जागा नाहीये.
तुझ्या पेशवीचं हो नको पायाला.
चांगलं लागलं पटकन.
आमच्याकडे नाही ते म्हणून त्या.
हम्म.
नको, तो खूप डिस्टर्ब करतोय मध्ये मध्ये.
बनवलं बनवलं एका चांगलं एका चांगलं बनवलं.
ये ये. काय झालं माहित नाही. ये
हे
नाही.
हे झाले.
घरात पण ग किती घाण आहे. आजी थांब ना, बप्पा करते.
तुम्ही हळदी कुंकू लावतात, नुसतं करता फक्त हळदी कुंकू. तेव्हा काय करता?
थांब बाबू, हा थांब.
अरे चपला मागे टाकला, चपला येते.
फ्राश म्हणत फ्राश तुला लाव. गडगड बोला, गडगड गडगड वाजतंय.
अयान.
काय घे
देते का होतं?
पदरात तुम्ही खण घेत नाही?
तिने कसं
रुमालात घे, रुमालात घे, पदरावर रुमाल धर.
खण असा घेत नाही? हो घेतो ना.
घे रे एकदाचा.
हा मग मी तेच मी म्हणलं खण कसा हे करणार.
कुठून? ए.
हो भरपूर लावतात आमच्या इकडे तर पूर्ण आहे ना.
काय
हा.
मानू उठतो सर्व बरोबर लावले, सेपरेट सेपरेट आहेत.
जा जा खाली वाकून जा.
अगं हे लागेल.
हम्म.
नाही, ती आधी लावून आलेली ना कुंकू वरती, मग
हळू जा.
हा.
त्याच्यावरच लावलं.
तिरकी करत राहणार समोर. हळू हळू हा जा.
ठरवून आले. दोन्ही हाताने धर बाळा, खाली वाकून दोन्ही
लादी आहे ना ही, लागले तर
हम्म.
हाताने धरून द्यायचं आणि पाया पडायचं.
केवढ्याला पडेल.
मग तो ऐकतोय का बघितलं ना?
तिळगुळ पण दे सगळ्याला.
रस्ता बंद.
त्यांचे ओशे नाही प्लेट कुठे गेला?
ह्यांच्याकडे पण असतं.
ए प्राण, आयांश, तू ह्याला दिलंस ना खराब का फेकून कशाला द्यायची, कशाला तरी वापर.
अरे अवघड झाले, खाली बसल्यावरच करूया.
चांगला नाही कपडा तो.
तुझ्याकडनं घेतलेली.
माझं इकडे ना उद्या संध्याकाळी.
पाणी त्याला ताण लागले.
तुमचं बाळ कुठे गेलं?
जायचं आता घरी जायचं झालं.
तुम्हाला दिलं का?
वय काकीने बॉईल केलेत ना शेंगदाणे.
खाणे काय
दे दे शेंगा चाललं.
नाही, माझं नको.
शेंगा उकडून.
हे भूषणच्या मम्मीच आहे.
हा.
इकडनं फोटो काढा इकडनं.
लवकर दिला.
अरे मोबाईलच नाही आणलाय माझा. ओ धरा तुम्ही. सिटीचं
झालं का सगळ्यांचं?
खवायला बघते तर काय
सगळे पहिल्यांदा मी तेच बोलली, पहिल्यांदा सगळ्यात वाटतं.
पूजेला पण नव्हते
हा.
नाही तर वेगवेगळं करतात.
आता आता
हम्म.
आता काय राहिलं?
नो असा हळदी कुंकूला होता ना, हे केलं तरी
आता
नाही पण
आता एक एक ऍक्शन नको, वेळ झालाय खूप.
तुमच्या तोंडाकडे पण जरासं.
तर आता आमचं ओवसा पूजून झालेलं आहे आणि त्यांनी ना असे हे भागामध्ये गुलाल भरत भरत म्हणजे गुलाल आणि सफेद तीळ असतात तर ते भागामध्ये असे भरत भरत बोलले की सीतेचा ओवसा, रामाचा ओवसा आणि देवांची नावं वगैरे घेतली भांगामध्ये असं गुलाल आणि तीळ भरत भरत आणि ती फळं दिली आम्हाला आणि म्हणजे ओटीमध्ये आणि तिळगुळ दिले, लाडू दिला, तिळगुळ लाडू. तर ते भरत भरत म्हणजे सगळी अशी वेगळी पद्धत बघायला भेटली आणि ती तुमच्यासोबत पण मी आज शेअर केली आहे. तर तुम्हाला सुद्धा कशी वाटली ती पद्धत ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि छानच आहे खरं तर ती पद्धत, म्हणजे वेगळं काहीतरी आपल्याला, प्रत्येकाचा ओवसा वेगवेगळा असतो. आमच्याकडे गणपतीचा असतो तर त्यांच्याकडे आजचा असतो आणि हा जो आजचा ओवसा आहे तो सातारा पुण्या साईडचे हे आमच्या इथे बाजूला राहतात त्यांच्याकडचं ही पद्धत आहे. आणि कोणत्या गावात ही पण पद्धत असेल पण मला माहिती नाही. आता हे आमच्या बाजूला जे नेबर राहतात तर ते सातारा पुणा साईडचे आहेत सर्व, तर त्यांचा आज हा ओवसा होता तर तो तुम्हाला मी दाखवला. तर बघू आता अजून पुढे काय काय तुमच्यासोबत शेअर करता येईल तसं मी शेअर करत राहीन. तर आता मी संध्याकाळचं जेवण करायला घेतलं आहे आणि दुपारी मी डाळ भात केलाच होता, तर त्याच्यातली डाळ आता डाळ तर मी एक्स्ट्राचीच केलेली संध्याकाळसाठी पण, तर मग ती आता गरम करत ठेवली आणि भात केला होता ना, तर ते भातातलं म्हणजे थो आम्ही दोघांनी थोडं थोडाच खाल्ला आणि मग थोडा उरलेला भात तो पण गरम करत ठेवला. आणि आता परत नवीन भात पण लावायचा आहे रात्रीसाठी, कारण का तो थोडासाच आहे टोपामध्ये भात, त्याच्यामुळे नवीन परत लावणार आहे. आणि मी इथे एक काळे वाटाण्याची काळे वाटाणे भिजत घातले होते त्याची उसळ करण्यासाठी, तर आता ते मी कुकरमध्ये टाकून आहे ना अर्धा टोमॅटो कापून टाकला त्याच्यात आणि शिट्ट्या करायला ठेवून दिल्या कुकरच्या, कारण का काळ्या वाटाण्यांना कसे आठ ते नऊ तरी शिट्ट्या करावे लागतात, ते लवकर असे शिजत नाही. आणि त्यात हे मी गावावरून आणलेले कोल्हापूरवरून वाट काळे वाटाणे. आणि आता माझा कांदा आणि टोमॅटो पण कापून झालेला आणि वाटाणे शिजायला बाकी होते अजून. तर मी तोपर्यंत विचार केला की पीठ मळून घेऊया चपातीचं, म्हणजे पाच दहा मिनटं जरा ते बाजूला राहिलं तर नरम होऊन जाईल. तर आता तेल पण संपलं होतं म्हणून तेल पण ओतून घेतलं. असंच होतं धावपळीमध्ये सर्व अचानक काहीतरी संपलेलंच भेटतं एजन्सीमध्ये, तर असंच माझ्यासोबत तर खूप वेळा होतं. मग तेव्हा कसं पूर्ण कसरत करावी लागते आणि त्याच्यामध्ये आता अथांग झोपलाय म्हणून काय वाटत नाही, तर अथांग असला ना की आणि आणीच मला खूप सतवतो तो, सगळे ड्रॉवर सारखे खोलत बसतो. त्याच्यामध्ये बोलता बोलता म्हणजे तो उठलाच होता, त्याच्यामध्ये जो रडायला लागला, त्याला दूध पाहिजे दूध पाहिजे. ती तारेवरची कसरत होऊन जाते पूर्ण, म्हणजे आपण कामात असतो, हातामध्ये मसाले वगैरे असले फोडणीच्या टायमिंगला तर जास्तच होतं. आणि हा असा मध्येच आला ना की दूध पाहिजे वगैरे बोलत, तर ते ओतायला काय प्रॉब्लेम होत नाही, काय दोन मिनिटात लागतात, पण ते सगळं थांबवून मला करावं लागतं, त्यासाठी माझी खूपच तारेवरची कसरत होऊन जाते. आणि आता मी फो वाटाणे फोडणीला घालून घेते. त्याच्यामध्ये थोडेसे वाटाणे ना मी डिशमध्ये काढून घेतलेले, कारण का ते मिक्सरला लावून आहे ना मी नंतर ह्याच्यामध्ये ग्रेव्ही जेव्हा ती बनत असेल ना तेव्हा ते मिक्सरला काळे वाटाणे थोडेसे लावून आहे ना बारीक करून त्याच्यात टाकणार कढईमध्ये. आणि आता ह्याचं दूध वगैरे पिऊन झाला, आता हा परत आला सतवायला. मला आता फ्रीज खोलून किती वेळ तरी तो टाइमपासच करत होता. मग त्याला त्याच्यात कॅडबरी दिसली, मग ती कॅडबरी घेऊन तो रडत होता, मी त्याला देत नव्हती फोडून म्हणून. आणि सारखे सारखं मी त्याला जास्त देत नाही कॅडबरी. असंच कोणतरी भेटायला वगैरे त्याला आलं ना की चॉकलेट वगैरे घेऊन येतात, तर कोणी चॉकलेट वगैरे आणलं तर ते मी फ्रीजमध्ये ठेवून देते, त्याला माहिती आहे असं, मग तो जातो शोधायला. असं टाइमपासच करत असतो तो फ्रीजमध्ये, काय करत असतो काय माहिती, पंधरा पंधरा मिनटं फ्रीज चालू ठेवतो आणि खेळत राहतो. त्याच्यामध्ये पण मी कॅडबरी त्याला द्यायची असेल ना तर अर्धी मीच खाते, कारण का त्याला पूर्ण कॅडबरी खायला देत नाही. आणि हे मी मिक्सरचं पूर्ण जवळच करून ठेवलं आहे, कारण का पटकन घाई गडबडीमध्ये कसं मिक्सर लावला का होऊन जातं, नाही तर ते मला ना ते पसंत नाही की मिक्सर कुठेतरी बॉक्समध्ये ठेवा, मग तो काढा, परत इथे लावा तिथे लावा, मला ते जाम इरिटेट होतं. आणि माझं जेवण जास्त करून वाटपाचं असतं, त्यामुळे मी मिक्सर हाताजवळच ठेवून दिला आहे. मला खोबऱ्याच्या वाटपावाला जेवण खूप आवडतं आणि ह्यांनासुद्धा आवडतं, नाही असं नाही. तर मग ते मी करण्यासाठी मग म्हणून ते जवळच करून ठेवून दिलं आहे मिक्सरचं, की पटकन लावला का झालं आपलं काम पटकनशी. आताच एवढं जेवण करून घेतलं सोना, दमली ना मम्मा? पसारा काय काढलाय एवढा सगळा खेळणी उपसून टाकली आहे. काय करायचंय तुला? ट्रेन नको, भवरा चालवायचा आहे ना. ये ये चालवते, ये ये, बघते मला येतो का, बघते हा मम्माला येतो का. हा इथून बघतो तू हा बघ, मम्माला येत नाही सोना, नाही येत मम्माला. आला आला फिरतोय तो, थांबला, थांब रे थांब बाबा, किती वेळ फिरतोय बघ. परत हा हम्म परत हा दोन दोन भवरा, एकच आहे, दुसरा कुठे? हा असं असं फिरतो.
बस झाला, आता तू फिरव. थांब, स्टॉप होऊन दे त्याला. स्टॉप झालाय, तू पण फिरव हा. तुझ्या पायाजवळ येतोय. जा आतांच्या मागे, जा जा आतांच्या मागे. येऊन दे ना तुझ्या मागे. हा.